नमस्कार मित्रांनो, आजचा माणूस दिवसाचे बहुतांश तास मोबाईलमध्ये घालवतो. या सततच्या स्क्रीन वापरामुळे मानसिक थकवा, चिडचिड आणि एकाग्रतेचा अभाव निर्माण होतो. म्हणूनच मोबाईलशिवाय एक तास हा एक छोटा पण प्रभावी मानसिक आरोग्याचा प्रयोग आपण करणार आहोत. या तासात आपण मोबाईल बाजूला ठेवून स्वतःकडे, आपल्या मनाकडे लक्ष देणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया या ताज्या तवान्या प्रयोगाला. १ तास मोबाईलपासून दूर राहून आपल्या आयुष्यात, आपल्या मनावर काय परिणाम होतो हे तुम्हाला अनुभवायचे आहे का? जर तुम्हाला हे अनुभवायचे असेल तर आजचा आपला व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता बघा. चला सुरुवात करूया. मोबाईलशिवाय एक तास मानसिक स्वास्थ्यासाठी प्रयोग. आजच्या डिजिटल युगात आपण मोबाईलमध्ये अडकलेलो आहोत. झोपेतून उठल्यावर पहिलं काम मोबाईल हातात घेणं. झोपण्याआधीचं शेवटचं काम मोबाईलवर स्क्रोल करणं. अगदी खाण्याच्या वेळी, प्रवासात, शांत वेळी आणि विश्रांतीच्या क्षणातही मोबाईल सोबत असणं हे आपल्यासाठी नवीन नॉर्मल झालं आहे. पण हा नवीन नॉर्मल आपल्या मानसिक आरोग्यासाठी किती धोकादायक आहे हे आपण मात्र उशिरा लक्षात घेतो. चला तर मग या लेखात आपण एक साधा प्रयोग करून बघूया. मोबाईलशिवाय एक तास हा प्रयोग आता आपल्याला करायचा आहे. बघू याचे मानसिक आरोग्यावर आणि स्वास्थ्यावर काय काय परिणाम होतात. तर नंबर 1 आहे मोबाईलचे मानसिक आरोग्यावर होणारे दुष्परिणाम. आता मोबाईलचे आपल्या आरोग्यावर कोणकोणते दुष्परिणाम होतात ते बघू. मोबाईलचा अतिरेक म्हणजे एक मानसिक जाळं आहे. या सवयींमुळे अनेक मानसिक त्रास आपले वाढू शकतात. एकाग्रतेचा अभावही निर्माण होतो. सततच्या नोटिफिकेशन्समुळे मेंदू एका विचारावर स्थिर राहत नाही. त्यानंतर चिडचिडेपणा आणि तणाव वाढतो. मोबाईलमुळे आपल्या चिडचिडेपणा होतो, त्याचबरोबर तणावही वाढतो. सोशल मीडियावरची सततची तुलना, लाईक कमेंटची अपेक्षा आपल्याला अस्वस्थ करत असते. त्याचबरोबर झोपेचा अभावही निर्माण होतो. रात्री उशिरापर्यंत मोबाईल बघणे, निळ्या प्रकाशाचा परिणाम हे सगळं आपल्या झोपेवर परिणाम करत असतं. त्याचबरोबर खऱ्या संवादाचा अभाव. एकाच घरात राहूनही मोबाईलमुळे संवाद आपला तुटत चाललेला आहे. आता नंबर 2 बघू. मोबाईलशिवाय एक तास हा प्रयोग कशासाठी बरं करायचा? तर हा प्रयोग म्हणजे आपल्या मानसिक स्वास्थ्यासाठी एक विश्रांती समान वेळ आहे. दररोज केवळ 1 तास मोबाईलपासून दूर राहणं म्हणजे आपल्या मनाला थोडी मोकळीक देणं आहे. स्वतःशी संवाद साधणं, आपल्या सर्जनशीलतेला वाव देणं, वास्तवाशी संपर्क ठेवणं. हा प्रयोग केवळ मोबाईल बंद ठेवण्याचा नाही, तर त्या 1 तासाचा योग्य उपयोग कसा करायचा हे आपल्याला समजून घेण्याचा आहे.
नंबर 3, आता या प्रयोगाची पद्धत बघूया. मोबाईलशिवाय 1 तास. तर सगळ्यात पहिली पायरी आहे वेळ ठरवा. दररोज कोणता 1 तास मोबाईलपासून दूर राहायचं आहे हे आपल्याला आधी ठरवायचं आहे. शक्यतो संध्याकाळी 7 ते 8 किंवा सकाळी 7 ते 8 ही वेळ सर्वोत्तम आहे मोबाईलपासून दूर राहण्याची. पायरी नंबर 2, mobile स्विच ऑफ किंवा एरोप्लेन मोडवर करा. मोबाईल हातात असून न वापरणं हे खूप कठीण आहे, म्हणून मोबाईलला दूर ठेवा किंवा मग पूर्णपणे बंद करा. पायरी नंबर 3, त्या वेळात काय करायचं? तर मोबाईलशिवायचा वेळ वाया घालवू नका. त्या वेळेत काही शांत, सकारात्मक आणि सर्जनशील गोष्टी करा, जसे वाचन, पुस्तक, वर्तमानपत्र किंवा एखादा विचारप्रवर्तक लेख या वेळात आपण वाचू शकतो. त्याचबरोबर तुम्ही ध्यान करू शकता, म्हणजेच मेडिटेशन. 5 ते 10 मिनिटं डोळे बंद करून श्वासावर लक्ष केंद्रित करा. लिहिणं, जर तुम्हाला लिहिण्याची आवड असेल तर तुमच्या मनातले विचार, तुमचे ध्येय, तुमचा आजचा अनुभव लिहून ठेवा. घरच्यांशी संवाद, आई वडील, जोडीदार, मुलं यांच्याशी मनमोकळेपणाने बोला. फिरायला जा, जवळच्या उद्यानात चालायला जाऊ शकता. निसर्ग अनुभवा. नंबर 4, पहिल्या दिवशी काय वाटतं? सुरुवातीला मन बेचैन होतं, हात आपोआप मोबाईलकडे जातो, काहीतरी चुकल्यासारखं वाटतं. मेंदूला मोबाईलची सवय झालेली असल्यामुळे तो सतत उत्तेजन मागतो. पण ही अवस्था मिनिटापुरतीच असते. थोड्या वेळात तुमचं मन पुन्हा स्थिर होतं. उदाहरणार्थ शुभदाताई, त्यांचं वय वर्ष आहे 45. त्या सांगतात, पहिल्या दिवशी वाटलं काहीतरी हरवले आहे, पण नंतर मी गच्चीत बसून थोडं लिहिलं. त्या 1 तासात इतकं शांत वाटलं की पुढचा दिवस मी वाट बघत होते त्या एका तासाची. आता 5 नंबर बघू, एका आठवड्यानंतर होणारे बदल. आता मोबाईलपासून लांब राहून एका आठवड्यात कोणकोणते बदल होऊ शकतात हे आपण बघू. जर तुम्ही सातत्याने हा प्रयोग 7 दिवस केलात तर मानसिक आरोग्यावर खालील बदल जाणवतात. मन अधिक शांत होतं, आपली चिडचिड आहे ती कमी होते, एकाग्रता वाढते, त्यानंतर रात्रीची झोप चांगली लागते, स्वतःबरोबर वेळ घालवायला आवडतं. मोबाईलपासून दूर राहून बघा आपल्याला किती फायदे होतात. तुमच्या चेहऱ्यावर एक नैसर्गिक तेज दिसायला लागतं, तुमचं मन हलकं होतं, डिजिटल गुलामगिरीपासून सुटका मिळाल्यासारखे वाटते.
आता नंबर 6 बघू. या प्रयोगातून काय शिकता येईल? तर नंबर 1, मोबाईल नाही तर वेळ आपल्याकडे भरपूर आहे. आपण म्हणतो वेळच मिळत नाही, पण मोबाईल बाजूला ठेवला की आपल्याकडे वेळच वेळ असतो, नाही का? नंबर 2, मनाची शक्ती मोबाईलपेक्षा खूप जास्त असते. मोबाईलवरची माहिती मनात गोंधळ निर्माण करते, पण मोबाईलशिवाय मन शांत आणि सर्जनशील होतं. नंबर 3, स्वतःची ओळख पटते. आपण नेहमी इतरांशी संपर्कात राहतो, पण स्वतःशी नाही. हा 1 तास आपल्या अंतरात्म्याशी आपला संपर्क साध. आता टीप क्रमांक 7 बघू. पालकांनी मुलांसाठी काय करावं? लहान मुलं देखील मोबाईलपासून लांब राहण्याचं नाव घेत नाही. मुलांना जेवताना, खाताना, पिताना सतत मोबाईल हवा असतो. तर मुलांना देखील मोबाईलपासून दूर कसं राहायला शिकवायचं? मोबाईलपासून लांब राहणं हे मुलांना देखील शिकवायला हवं. दररोज फॅमिली नो मोबाईल our हे ठरवावं लागेल. जेवताना, रात्री एकत्र बसताना मोबाईल बाजूला ठेवा. मुलांबरोबर खेळा, गोष्टी सांगा. पत्ते, लुडो, शंकरपाळा हे वेगवेगळे खेळ तुम्ही मुलांसोबत खेळू शकता, म्हणजे मुलांचा स्क्रीन टाईम देखील कमी होईल. आता टीप क्रमांक 8, हळूहळू मोबाईल डिटॉक्सकडे वळा. मोबाईलशिवाय 1 तास हा केवळ पहिला टप्पा आहे. हळूहळू हे प्रमाण वाढवता येईल. आठवड्यातून एक दिवस सोशल मीडिया फास्टिंग करा. ज्याप्रमाणे आपण बॉडी डिटॉक्स करण्यासाठी उपवास करत असतो, त्याचप्रमाणे मोबाईलची सवय कमी करण्यासाठी सोशल मीडिया फास्टिंग हा उत्तम पर्याय आहे. सकाळी उठल्यावर किमान 30 मिनिटं मोबाईल टाळा. झोपण्यापूर्वी 1 तास आधी मोबाईल दूर ठेवा. यातून काय निष्कर्ष होईल? एक छोटा प्रयोग खूप मोठा बदल घडवून आणेल. मोबाईलशिवाय 1 तास हा प्रयोग काहीतरी गमावण्याचा नाही, तर काहीतरी मिळवण्याचा आहे. मनशांती, आत्मविश्वास आणि जीवनाशी खऱ्या अर्थाने जुळलेलं नातं. तर तुम्हीही हा प्रयोग करून पहा आणि स्वतःमधील बदल अनुभवा. सुरुवात करा, आजपासूनच करा. फक्त 1 तास मोबाईल बाजूला ठेवा आणि तुमच्या आयुष्यातील खरा कनेक्शन अनुभव घ्या, स्वतःशी, कुटुंबाशी आणि शांततेशी. वाचकासाठी विचारप्रवर्तक प्रश्न. तर आज मोबाईलशिवाय तुम्ही 1 तास राहू शकता का? त्या एका तासात तुम्ही काय कराल? तुमचं मन किती काळ शांत राहू शकतं? हे प्रश्न आपण स्वतःला विचारावे. हाच प्रयोग तुमच्या जीवनात तुम्ही सातत्याने करा आणि अनुभवा. मोबाईलपासून सुटका म्हणजे मोकळा श्वास घेण्यासारखा आहे.
तर तुम्ही सुद्धा हा प्रयोग नक्की करून बघा आणि तुम्हाला आलेला अनुभव कमेंटद्वारे शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.